मंगळावर द्रव्यस्थितीमध्ये पहिल्यांदाच पाणी आढळलेलं आहे. मार्स इनसाइट लँडर याने याचा सविस्तर अभ्यास केलेला आहे. मंगळाच्या पृष्ठभागाच्या खोलवर संशोधकांना पाण्याचा साठा सापडलेला आहे. हा एक खडकाळ ग्रह असून तेथील वातावरण हे विरळ आहे. त्याचा पृष्ठभाग हा अनेक विवरे, अनेक ज्वालामुखी, दऱ्या, वाळवंट आणि ध्रुवीय बर्फ यांचा बनला आहे. मार्स इनसाइट लँडरने केलेल्या अभ्यासानुसार मंगळाच्या पृष्ठभागाच्या दहा ते बारा किलोमीटर अंतरावर पाण्याचा साठा आहे. याबाबतचे सिस्मिक सिग्नल आढळून आले आहेत. या संशोधनामध्ये सहभागी असणारे युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाचे संशोधक मायकल मांगा यांनी सांगितले की, ही तीच पद्धत आहे जी वापरून पृथ्वीवर पाण्याचा शोध घेतला जातो. Proceedings of the National Academy of सायन्सेसमध्ये हे संशोधन नुकतेच प्रसिद्ध झाले आहे. कधीकाळी मंगळावर नदी आणि तलाव होते. मात्र सुमारे तीन अब्ज वर्षांपासून मंगळावर वाळवंटच आहे. मंगळ हा पृथ्वीपासून अडीचशे दशलक्ष मैलपर्यंत असू शकतो. दरम्यान मंगळावर पाणी आढळल्याने भविष्यात मानव तेथे वस्ती करू शकतो.